एक महत्त्वाची घडामोड आहे. माजी खासदार रामदास तडस यांना राम मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश नाकारण्यात आला. सोवळं न नेसल्यानं पुजाऱ्यांनी प्रवेश नाकारला आणि यावरून कार्यकर्ते आणि पुजाऱ्यांमध्ये वाद झाल्याची माहिती रामदास तडस यांनी दिली आहे. वर्धेच्या देवळीतील राम मंदिरातील हा प्रकार आहे. तर आपल्यासोबत स्वतः फोन लाईनवरून रामदास तडसजी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशीच आपण याबाबत अधिक जाणून घेऊया. रामदास तडसजी, नेमकं घडलं काय होतं?
सकाळी मी दरवर्षी रामनवमीच्या दिवशी दर्शनाला जात होतो, 40 वर्षापासून जातो आणि गर्भाशयात जाऊन रामलल्लाची पूजा करतो स्वतः, माझी मिसेस सोबत राहते, कार्यकर्ते सोबत राहते. त्याच्यानंतर आपल्या दिवसभराच्या कार्यक्रमाला आम्ही जात असतो. परंतु यावर्षी मात्र मी गेल्यानंतर त्या ठिकाणचा पुजारी तोच ट्रस्टी आहे तिथला, तो पुण्याला राहतो आणि फक्त रामनवमीच्या दिवशी इथे येतो. त्यांनी गर्भाशयामध्ये जाण्याकरिता मनाई केली का तुम्ही इथं जाऊ शकत नाही, तुम्ही दुरून दर्शन घ्या, तुम्ही सर्व कार्यकर्ते सर्व तुम्ही दुरून दर्शन घ्या. मी म्हटलं दरवर्षी आम्ही 40 वर्षापासून येतो, हे काही तुमचं बरोबर नाही. एकीकडे रामलल्लाची आस्था आम्हाला आहे, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशातल्या सर्व श्रद्धाळूंना राम मंदिराची निर्मिती करून दिली आणि एकीकडे तुम्ही मनाई करता आम्हाला, हे काही उचित होणार नाही. नाही म्हणे तुम्ही सोहळं घातलं नाही, तुम्ही या ठिकाणी अंदर येऊ शकत नाही. म्हटलं तुम्ही कसे गेले, तर मी सोहळं घातलं असं म्हटलं. म्हणजे संयुक्तिक बोलणं नव्हतं त्यांचं मला. आणि कार्यकर्त्यांनी मग त्याचा निषेध केला. कार्यकर्ता आणि त्यांच्यामध्ये संघर्ष होण्याची वेळ आली ती मी म्हटलं आज दिवस राम नवमीचा दिवस आहे, संघर्ष बरोबर नाही आपल्यासाठी, तुम्ही संघर्ष करू नका, त्याला समज दिली. आणि आमच्या आमदारांनी सुद्धा त्यामध्ये त्यांना समज दिली. विशेष म्हणजे त्या देवस्थानचं ऑडिट लावण्याचं केलं, कारण त्या देवस्थानची 200 एकर जमीन आहे, परंतु त्या 200 एकर जमीन असून सुद्धा तिथं सर्व वर्गणी करून आम्ही हे सर्व करत असतो. म्हणजे शोभायात्रा असल्या, पूजा असल्या, वर्गणी करून करते, अशी त्यांची मक्तेदारी तिथं आहे. वर्षानुवर्ष ट्रस्टी तिथे आहे आणि ते अशा लोकांचा अपमान करते. ते देशभर राम मंदिराचं दर्शन केल्याकरता सर्व मंदिरं खोलते, पण इकडे मात्र हे अशी वागणूक करते, बरोबर नाही.
रामदास तडसजी, तुम्ही गेली अनेक वर्ष जाताय असं म्हणताय, मग याच वेळेला हा प्रकार का घडला असावा असं वाटतं?
मला हे समजत नाही, मी तर आश्चर्यचकित झालो का असं कसं होते.
या सगळ्या संदर्भात तुम्ही वरिष्ठांशी बोलला आहात का, किंवा आत्ता जो मुद्दा तुम्ही जागेचा, जमिनीचा, वर्गणीचा उपस्थित केला त्याबद्दल कधी काही वरिष्ठांकडे मांडलाय का मुद्दा?
पुष्कळ कंप्लेंट आहे यांच्या लोकांच्या आहे, माझ्या नाही आहे, जनतेने कंप्लेंट केल्या आहे. तर त्या कंप्लेंट काय व्हायचं ते आमचे आमदार पाहिजे.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद रामदास तडसजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.